ओ मॅडम, बाबा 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 बाबा, मॅडम ना आंबे खाल्ले का, मोसंबे खाल्ले का, सफरचंद खाल्ले का?
पपई आहे का?
ते काय मला लक्षात येत नाही बाबा.
हा, फोन लावला होता, बोला की.
ती आंबट दिली. ए, ती इकडे तसं करू नको बघ, मला राग येतोय.
लावली का मग? आणली का?
असं करतोय आणि खातोय.
आणली?
मॅडम, तुम्ही तर बोलत नाही, पण आवाज कोणाचा आहे हो?
म्हणजे लावली का दोरी म्हणलं?
मला तुमचं ते काय की थांबा बरं.
आलात का घरी? हा, बरं बरं.
काय बारीक आवाज यायला, काय मेळ आहे? मनातली मनात बोलतात का काय तुम्ही?
गपचूप चालू आहे.
तुलाही.
बाबा, काय म्हणला धर तुला?
तसं नाही.
काय ना, जा मग, जमा जमा ना.
काहीतरी आहे बघा पाठीमागं.
काढले भेंडी?
मला पाहिजे.
होय अरुण सर, काय बरं?
पपई.
हा.
पपई.
हो, यायला लागलोय मी.
दाखवू?
हो.
दाखवू?
बाकीच्या द्या की.
नाही, घरी पातोडला आपल्या.
हा?
मॅडम तुम्हाला.
हो.
आपले थांबा, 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 महत्वाचे मॅनेजर साहेब दाखवायचे राहिले बा तुम्हाला.
भाजीला जेवण जेवायला जेवा.
बघा ना कसे चोरून चोरून खातेत कॅमेऱ्याच्या पाठीमाग. मला काय पण म्हणले नाही हो, काय पण म्हणले नाही.
महाराज, आता खाणार एक जण असते, कापणार एक जण असते. पपई पण पपई माहित आहे येतंय. मीच कापणार, मीच खाणार. व्हिडिओ करणार माणसं आहे ती, माहिती आहे का?
बघा.
लगेच काय येणार आहे?
बघा, व्हिडिओ खाणाऱ्याला, आपला व्हिडिओ पाहणाऱ्याला, आपला व्हिडिओ बघणाऱ्याला, आपलं व्हिडिओ शूट करणाऱ्याला असं असतंय. काहीच नाही, सगळे खायले हे बघा, सगळे सगळे टोटल खायले.
साहेब या ना पुढे.
ही पोरगी कोण आहे? ही पण खायला लागली गाटा गाटा. हिला तरी कळायला पाहिजे ना बाबा, देवा एखादी पोड माणूस तिथं अशी न बसलाय.
मॅडम, धरा बरं थोडं खा.
आम्ही
या ना.
घ्या इकडे मॅडम ते. अय यार, द्या की बाबा, तुम्ही द्यायलात का नाही?
ती कैरी लय गोड आहे, मी नाही देणार कोणाला.
बघा.
दिले का नाही मग?
आम्हाला बी गोडच कैरी आवडती, द्या ना.
सर.
हे असं आहे बाबा. सर, द्याय ना ते, कसं करू?
आपण तोडून घेऊ.
हा हा ते.